भारत विरूध्द इंग्लंड तिसरा टी ट्वेंटी सामना, कोण होणार कोणावर भारी? दोन्ही टीमांची playing 11 कशी असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारताने पहिल्या दोन टी ट्वेंटी सामन्यामध्ये विजय मिळवला. भारताच्या सर्वच गोलंदाज, बॅट्समन यांनी चांगली कामगिरी केली आणि पहिल्या दोन सामन्यामध्ये विजय मिळवला. इंग्लंडचे बॅट्समन दोन्ही सामन्यामध्ये चांगली कामगिरी करू शकले नाहीत. इंग्लंडचे बॅट्समन आणि बॉलर्स देखील या दोन्ही सामन्यामध्ये चांगली कामगिरी करू शकले नाहीत. तर तिसऱ्या सामन्यामध्ये तर इंग्लंड वापसी करेल का? इंग्लंडची टीम कमबॅक करेल का? इंग्लंड जिंकणार का तिसरा सामना? त्यांची playing 11 कशी असणार आहे आणि इंडियाची playing 11 तिसऱ्या सामन्यासाठी कशी असणार आहे? मोहम्मद शमी कमबॅक करेल का? हे सर्व आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तिसरा सामना हा अठ्ठावीस जानेवारी रोजी राजकोटच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. राजकोटचे मैदान हे बॅटिंग फ्रेंडली मैदान आहे. तिथे खूप स्कोर होतो. हायेस्ट स्कोर त्या ग्राउंडवरती दोनशे अठ्ठावीस होता. तर दोन्ही टीमांची playing 11 आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, इंडियाकडून रिंकू सिंग आणि के नितीश रेड्डी हे रूल आउट झालेले आहेत. हे दोन्ही संघाच्या बाहेर झालेले आहेत. तर शिवम दुबे आणि रमनदीप सिंग यांनी त्यांची जागा घेतलेली आहे. तर आपण पाहूया सर्वात प्रथम इंडियाची playing 11 कशी असेल. तर मित्रांनो, इंडियाकडून अभिषेक शर्मा आणि संजू सॅमसन हे सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर तिलक वर्मा, चौथ्या क्रमांकावरती सूर्यकुमार यादव, पाचव्या क्रमांकावरती शिवम दुबे, सहाव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सातव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, आठव्या क्रमांकावरती मोहम्मद शमी, नवव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग, दहाव्या क्रमांकावरती रवी बिश्नोई आणि अकराव्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती अशी असणार आहे इंडियाची playing 11. तर वॉशिंग्टन सुंदरच्या जागी मोहम्मद शमी आणि ध्रुव जुरेलच्या जागी या मॅचमध्ये शिवम दुबे आपल्याला खेळताना दिसेल. तर तर इंग्लंडकडून बेन डकेट आणि फिलिप साल्ट हे सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर जोस बटलर, चौथ्या क्रमांकावरती हॅरी ब्रुक, पाचव्या क्रमांकावरती लिऑन लिव्हिंगस्टोन, सहाव्या क्रमांकावरती जेमी स्मिथ, सातव्या क्रमांकावरती जेमी ओव्हरटन, आठव्या क्रमांकावरती ब्रायडन कार्स, नवव्या क्रमांकावरती जोफ्रा आर्चर, दहाव्या क्रमांकावरती आदिल रशीद आणि अकराव्या क्रमांकावरती मार्क वूड अशी असणार आहे इंग्लंडची playing 11. इंग्लंडच्या टीममध्ये फक्त एक चेंज झाला तर होऊ शकतो. जेमी स्मिथच्या जागी जेकॉब बेथल हा इंग्लंडच्या टीममध्ये येऊ शकतो. तर मोहम्मद शमीचे कमबॅक होऊ शकते तिसऱ्या टी ट्वेंटी मध्ये. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या मॅचमध्ये कोणती टीम विजय संपादन करेल? मालिका जिंकण्यासाठी इंडियाला हा सामना जिंकणे गरजेचे आहे, तर इंग्लंडला मालिकेमध्ये जिवंत राहण्यासाठी हा सामना जिंकणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणती टीम या मॅचमध्ये जिंकेल, विजय संपादन करेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशा अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल.